नमस्कार. श्री समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था व Nutristar health product private limited Kolhapur आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या रोगमुक्ती या अभियानामध्ये या मावशींना आम्ही I B product दिलता.
नमस्कार.
तर त्यांना काय प्रॉब्लेम होता पहिल्यांदा आणि आता जे औषध आपल्यानंतर चालू केल्यानंतर त्यांची काय परिस्थिती आहे ते त्यांच्याकडून आपण त्यां ऐकूया आपण. मावशी नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं?
राधाबाई रंगराव मुळे, कासारवाडी.
गाव? बरं. ह्याच्या अगोदर म्हणजे काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
माझं दो दोन अडीच वर्ष झाली. माझी एक बाजू अशी थरथरत होती.
हां.
मी जयसिंगपूरच्या डॉक्टरांची, सतीश पाटील यांची ट्रीटमेंट अडीच वर्ष घेतली.
हां. बरं.
तिथनं प्रॉब्लेम झाला की माझं म्हणजे एक बाजू भरपूरच हालत चालली.
हां हां.
पारगावच्या हॉस्पिटल गेल्यावर म्हणजे मेंदू विकारचं डॉक्टरांना न्या.
बरं.
मी मेट्रो हॉस्पिटलला ॲडमिट झालो.
बरं.
मेट्रो हॉस्पिटलमध्ये सात दिवस माझी ट्रीटमेंट केली.
सात दिवस.
हां, त्यामुळं माझा जवळजवळ पंचवीस टक्के कमी आले.
हं.
त्यामुळे डिस्चार्ज घेतला. डिस्चार्ज घेतल्यानंतर मी पण आठ दिवस घरी थांबलो. घरी थांबल्यानंतर दहा दिवसानंतर मी हा हे उपचार तुमचा चालू केला.
हं.
त्यामुळं मला आठ दिवसाच्या आत मला माझी परिस्थिती आणि सुधरत गेली. आता मला पंधरा दिवस झाले औषध घेऊन, त्यामुळं माझी पंच्याहत्तर टक्केच्या वर परिस्थिती व्यवस्थित झालेली आहे.
हां, म्हणजे आधी सुरुवातीला म्हणजे चालता उठता येत नव्हतं.
येत नव्हतं.
टॉयलेटला वगैरे जाताना कोणाचं म्हणजे सहाऱ्याची गरज घ्यायला जायला लागत होतं.
साहेब घेत होतो.
पण ते आता तुमचं तुम्ही वैयक्तिक जातं जातं आहे.
मा मी स्वतः जाते टॉयलेटला.
मग हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे का?
समाधान झाले माझे.
चाल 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 ठीक आहे. आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.